सन्मान्य सदस्यांनी नंदुरबार जिल्ह्यातल्या एम I D सीच्या संदर्भात या ठिकाणी लक्षवेधी मांडलेली आहे. जे लोकप्रतिनिधी उद्योग विभागाकडे किंवा एम I D सीकडे एम I D सीची मागणी करतात ते बैठकीला जरी उपस्थित नसले तरी देखील दर तीन महिन्यांना आम्ही आढावा घेत असतो की कुठची एम I D C आपल्याला करायची आहे, कुठची एम I D C करून आपल्याला रोजगार तिथे उपलब्ध करून द्यायचा आहे. माझ्या स्तरावर माझ्या डिपार्टमेंटची शहादा एम I D सीच्या बाबतीतली बैठक पूर्ण झालेली आहे. शहादा एम I D C स्थापन करण्याचा देखील निर्णय झालेला आहे. ॲक्विजिशन प्रोसिजर तात्काळ आम्ही सुरू करण्याचे निर्देश दिलेले आहेत. तरी सुद्धा सन्मान्य सदा सदस्यांचं समाधान होण्यासाठी या बैठकीचं आयोजन माझ्याकडनं नक्की केलं जाईल. परंतु योगेशजी आता जे इथं आहेत, योगेशजी मला आनंद वाटतो सांगायला की सुरतच्या बाउंड्रीवर ही सगळी गावं वसलेली आहेत आणि आता सुरतला जाण्याचा ओघ जो होता तो थोडाफार कमी करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालोय. सुरतचे टेक्स्टाईलचे प्रकल्प हे आता नंदुरबारमध्ये येत आहेत आणि त्या एक हजार कोटीच्या प्रकल्पाचं मी स्वतः जाऊन तिथं भूमिपूजन करून आलोय. आणि महाराष्ट्रातला नंदुरबार जिल्हा हा असा एक जिल्हा आहे की ज्याला जे मुलं तिथं शिक्षण घेत नाहीत किंवा त्या नोकरीमध्ये येत नाहीत अशा विद्यार्थ्यांना थेट I T आयशी कनेक्शन करून त्यांचा खर्च देखील एम I D सीनं उचलण्याचा निर्णय महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आम्ही घेतलेला आहे. त्याच्यामुळे एक हजार कोटीचे प्रकल्प नंदुरबारला नव्याने येत आहेत, त्याची भूमिपूजन देखील झालेली आहे. एम एस एम ई मधनं जवळजवळ दोनशे चौपन्न कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ही स्मॉल स्केलमध्ये झालेली आहे, एम एस एम ई मध्ये झालेली आहे. त्याच्यातनं देखील आठ ते दहा हजार लोकांना रोजगार उपलब्ध झाला आहे. परंतु शहादा एम I D सीच्या बाबतीमध्ये सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा मांडलेला आहे त्याच्यावर संपूर्णतः सकारात्मक कारवाई सुरू आहे. शहादा एम I D C शंभर टक्के केली जाणार आहे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य योगेशजींनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की सुरतमधनं टेक्स्टाईलचे सगळी लोक बाहेर पडण्याचा प्रयत्न करतायत आणि ते सगळेच्या सगळे हे नंदुरबार जिल्ह्यामध्ये येत आहेत. आणि म्हणूनच मी सांगितलं की त्याची सुरुवात झालेली आहे. जवळजवळ एक हजार कोटीचे टेक्स्टाईलचे प्रकल्प हे नंदुरबारमध्ये यायला सुरुवात झाली. सन्मान्य सदस्य योगेशजींनी दोन मुद्दे जे मांडले की एका समितीचं गठन करावं अशा पद्धतीची सूचना त्यांनी केलेली आहे, तर ती देखील समिती नक्की गठीत केली जाईल. आणि जास्तीत जास्त सुरतमधनं बाहेर पडणारे जे टेक्स्टाईलचे उद्योजक आहेत ते नंदुरबारलाच कसे येतील यासाठी शासन म्हणून आम्ही प्रयत्नशील आहोत. पाहिजे असेल तर आपण बैठक देखील करू, पण शहादा येथे एम I D C स्थापन करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.